नमस्कार मंडळी, तर आज आपण कमीत कमी तेलाचा वापर करून घरात सगळेच अगदी आवडीने खातील असा प्रोटीनने भरपूर आगळा वेगळा असा पौष्टिक नाश्त्याचा पदार्थ बनवतोय. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
त्यासाठी इथं मी एक वाटी मुगाची डाळ घेतली. डाळ दोन ते तीन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर दोन ते तीन तास पाण्यात भिजत ठेवली होती. दोन ते तीन तासानंतर तुम्ही बघू शकताय आपली ही डाळ मस्त अशी भिजलेली आहे. हे बघा, हाताने देखील अगदी सहजपणे तुटतीये. अशीच डाळ आपल्याला भिजवून घ्यायची आहे. आता यामधलं आपल्याला सगळं पाणी काढून टाकायचं आहे आणि डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. डाळ आपली मिक्सरच्या भांड्यात काढून झाली की यामध्ये आपल्याला तीन हिरव्या मिरच्या घालायच्या, नंतर चार ते पाच लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्या, नंतर एक इंच आलं मी त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत यामध्ये घालूया. आता यामध्ये आपल्याला पाणी न घालताच याला शक्य होईल तेवढं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही डाळ मस्त अशी बारीक फिरवून झालेली आहे. हे बघा, इतकी बारीक मी फिरवून घेतलेली आहे. आपण आता ही एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर इथे आपली ही डाळ काढून झालेली आहे. आपण आता ही थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी पुन्हा तेच मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी दही घालायचं आहे. त्यानंतर पाव वाटी बेसन पीठ घालायचं आहे. त्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्या, चार ते पाच लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा लाल तिखट यामध्ये घालायचं आहे, पाव चमचा हळद, त्यानंतर दोन वाट्या पाणी यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं फिरवून झालेलं आहे. हे दह्याचं मिश्रण आपलं बनवून तयार झालंय. हे देखील आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी पुन्हा वाटलेली डाळ घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचं आहे, अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालं की यामध्ये आपल्याला दोन चिमूट खायचा सोडा घालायचा आहे. आता हा सोडा देखील आपल्याला छान असा एकजीव करून घ्यायचा आहे.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे बघा. त्यानंतर इथे मी एक स्वच्छ कॉटनचं पांढरं कापड घेतलेलं आहे. हे बघा. आता यामध्ये आपल्याला हे डाळीचं मिश्रण घालायचं आहे. तर इथे आपल्या कपड्यामध्ये डाळीचं मिश्रण घालून झाल्यानंतर याच्या आपल्याला कडा जुळवून घ्यायच्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने, आणि याची आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. आपण आता हे मिश्रण शिजवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी दोन ते तीन ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा तेल घालायचं आहे. त्यानंतर ह्या पाण्याला आपल्याला छान अशी खळखळून उकळी आणायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या ह्या पाण्याला मस्त अशी खळखळून उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला बांधलेली डाळ घालायची आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही डाळ दहा ते बारा मिनिटं छान अशी शिजवून घ्यायची आहे. पाच मिनिटांनंतर आपल्याला ही बांधलेली डाळ पलटी करून घ्यायची आहे, म्हणजे आपली ही डाळ सगळ्या बाजूने छान अशी शिजेल. दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत आणि ही डाळ शिजली की नाही हे कसं ओळखायचं, तर यावर आपल्याला असा हात लावून बघायचा आहे. हे बघा, हे मला थोडंसं कडक वाटतंय, म्हणजे आपली ही डाळ छान अशी शिजलेली आहे. आपण आता ही काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर ही डाळ मी अशी गाळणीवरती काढून घेतेय, म्हणजे यामध्ये जे काही पाणी असेल तर ते निघून जाईल. त्यानंतर गॅसवरती मी पुन्हा कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा तेल घालायचं आहे. तेल आपलं छान गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. नंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. नंतर कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला तयार केलेलं दह्याचं मिश्रण घालायचं आहे. आता ही कढी तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी अर्धा ग्लास पाणी घालतीये. छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. हे देखील छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे आपलं मीठ छान असं मिक्स करून झालं की ही कढी आपल्याला तीन ते चार मिनिटं छान अशी शिजवून घ्यायची आहे. तीन ते चार मिनिटं झालेली आहेत आणि इथे तुम्ही बघू शकताय आपली ही कढी बनवून तयार झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे आपली चटपटीत कढी बनवून तयार आहे, काढून घेऊया. त्यानंतर इथे आपली डाळ देखील छान अशी थंड झालेली आहे. आपण आता ही काढून घेऊया. हे बघा, मस्त अशी आपली डाळ निघालेली आहे. आपण आता याच्या वड्या कट करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला याच्या वड्या कट करून घ्यायच्या.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या ह्या वड्या मस्त अशा कट करून झालेल्या आहेत. हे बघा, आपण आता याला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा तेल घालायचं आहे. तेल आपलं छान गरम झालं की यामध्ये आपल्याला पाव चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर पाव चमचा जिरे घालायचे आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पानं यामध्ये घालायची आहेत आणि एक चमचा तीळ यामध्ये घालायचे आहेत. त्यानंतर ही फोडणी आपल्याला छान अशी परतवून घ्यायची आहे. तर इथे आपली फोडणी छान अशी परतून झाली की यामध्ये आपल्याला वड्या घालायच्या. वड्या आपल्या फोडणीमध्ये घालून झाल्या की गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला या वड्या तीन ते चार मिनिटं छान अशा परतून घ्यायच्या.
तर इथे तीन ते चार मिनिटं झालेली आहेत आणि आपल्या ह्या वड्या मस्त अशा खमंग परतून झालेल्या आहेत. आपण आता ह्या काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपली ही मुगाच्या डाळीची आगळी वेगळी अशी वडी बनवून तयार झालेली आहे आणि सोबतच ही चटपटीत कढी देखील बनवून तयार आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, शिवाय पौष्टिक आहे. नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.